पाऊस आला है ना शिव? काय आला? मस्त सनसेट दिसते, पण आता नाही दिसत आहे. आणि त्याच्यात पाऊस इतका भारी वाटतंय ना, भारी दिसते ते.
हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. मी मनस्वी, माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर चला आता व्हिडिओ पहा. तर काल आहे ना अचानक संध्याकाळी पाऊस आला आणि एवढा ऊन पण होता संध्याकाळचा, तरी एवढा जोराचा पाऊस आला होता, दोन मिनिटात पाणीच पाणी केलं सगळीकडं. आणि तिथेच एक शेजारी, घराच्या शेजारी ते फांदे ती पण तुटून पडली झाडाची. तर येथे शिवांश उभा होता आणि पाहत होतो आम्ही पाऊस. पाऊस बरोबर संध्याकाळचं सनसेट पण खूप छान होतं आणि पावसाचं वातावरण इतकं सुंदर दिसत होतं. त्याचबरोबर बाहेरची मस्त अशी झाडी पण पहा किती सुंदर वाटत होती, कारण संध्याकाळी ऊन होता, उन्हातूनच पाऊस अचानक एवढा जोरात आला की प्रमाणाबाहेर पाऊस बदाबदा गळत होता. आणि त्याबरोबर मुलांचं चालू होतं, कारण मुलं परीक्षा चालू आहे स्वराची, स्वरा लवकर यायची चालू आहे. तर हे चालू होतं असं की मम्मी सनसेट बघ, म्हणजे त्यांना ते सनसेट मुलं ढगामध्ये ते मारुती दिसत आहेत, स्वामी दिसत आहेत, असं चालू होतं त्यांचं ते ढगामध्ये पाहणं. आणि ते पाठीमागून मला ते सांगित होते काय काय दिसतंय. आणि त्याचबरोबर पक्ष्यांचा थवा पण खूप सुंदर चालला होता. तर इतकं भारी वाटत होता, कारण पक्षी इकडून तिकडे इकडून तिकडे करत होते. मस्त असं पावसामध्ये ऊन आणि पाऊस एकत्र पाहिला, खूप छान वाटत होतं. आणि तेच चालू होतं आमचं की कसं दिसतंय, एकदम भारी वाटते. तर पहा तुम्ही पण पक्ष्यांचा थवा कोणाकोणाला दिसतंय ते.
कुठे? हा पक्ष्यांचा थवा चाललाय. कोणा कोणाला दिसतंय याच्यात नक्की सांगा पक्ष्यांचा थवा. सो स्वीट. हो बघा कसला भारी चाललाय. त्या जिथून जात नाहीत स्वरा जवळून, आपल्या लांब लांब आहेत ते, तिकडच चालले ते, बरोबर राहून राहून घेत चालले का तिकडं स्वरा. बघ जशीच्या तशी ट्रिप मारीत ते बरोबर चाललेत.
राऊंड राऊंड घेत चालले.
हम्म
ते पण एकच.
एका लाईनीमध्ये येते स्वरा. खूप सुंदर असं सनसेट भारी वाटतंय ते, पण ना ते काय माहित नाही एवढ्या लांबचं म्हणून इथे क्लिअर येत नाहीये. खूप छान वाटलं असतं जर क्लिअर आलं असतं ना दाखवायला, भारी वाटलं असतं. आम्ही मगासपासून पाहतोय ते.
हाय हॅलो नमस्कार. तर चला आज सकाळ सकाळ चालू आहे माझे पावभाजी बनवणं, कारण स्वराला स्कूलमध्ये आज हवी आहे पावभाजी. तर मी पहा इथे बनवते आहे पावभाजी. तर कांदा टोमॅटो वगैरे झालेले आहे, थोडंसंच बटर घातलं होतं मी भाजीला, कारण मी जास्त बटर वगैरे वापरत नाही. तर इथे झाकण मारून आपल्याला शिमला मिरची शिजवून घ्यायची. थोडंसं लाल मिरची पावडर वापरले आहे, भाजीचा मसाला नाही वापरला. इथे चहा वगैरे झालेले आहे, कारण स्वराचे पप्पा आणि आई होती, तर आई गेली आज, त्यामुळं आईला जाताना ते घेऊन गेले आता सकाळ सकाळ. तर इथे मी सगळं बटाटा, जे काय गाजर वगैरे सगळं हे असं मॅश करून घेतलेलं आहे. टोमॅटो, फ्लावर, टोमॅटो म्हणते मटार वगैरे हे मॅश करून घेतलेलं आहे. बघा सकाळ सकाळ माझं काम चालू आहे तेच, कारण स्वराचा आज आहे गुरुवार, तर आज परीक्षेचा शेवटचा दिवस आहे. तर टीचरने सांगितलं सगळ्यांनी पावभाजी. हे पाच झालेले माझी पावभाजी तयार बनवून अशी ते पावभाजी तयार आहे. या पावभाजी खायला सगळ्यांनी.